हे आहे वाटाण्याचे थालीपीठ. हे कसे बनवायचे ते आपण आता पाहूया. लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. हा आहे ओला वाटाणा, कोथिंबीर, हे वाटण, वाटाणा बारीक केलेला आहे मिक्सरला. नमस्कार, विभाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी वाटाण्याचे थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी वाटाणा हा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. कांदा, कोथिंबीर आणि हे वाटण, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि थोडे तीळ टाकलेले आहेत ह्याच्यात. हे सगळं वाटण बनवून घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आहे, एक वाटी घेतलेलं आहे बेसन पीठ एक वाटी आणि गहू गव्हाचं पीठ एक वाटी ह्या वाटीने मी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. बाजरीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद एक चमचा टाकूया. लाल तिखट आहे, आपल्या आवडीनुसार टाका, कारण हिरवी मिरची पण घेतलेली आहे. गरम मसाला एक चमचा, धने पावडर एक चमचा. हे वाटाणा वाटलेला, हे वाटाण्याचं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे कांदा, वाटण, मिरचीचं हे वाटण, कोथिंबीर, हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. तीळ टाकूया ह्याच्यामध्ये आपण. ओवा दोन चमचे, मीठ चवीनुसार. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. आता आपण हे मळून घेऊया. हे घट्टच मळायचं, पातळ करायचं नाही. आपण चपात्याला जसं पीठ मळतो तसं हे मळायचं पीठ. मी ह्याच्यामध्ये ज्वारीचं पण एक वाटी पीठ टाकलेलं आहे.
त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकूया. अंदाजे दोन चमचे तेल टाकायचे ह्याच्यात आणि अजून हे मळून घेऊया. आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे दहा मिनटं झाकून ठेवायचं, नंतर चालू करूया कराय बनवायला. थालपीठासाठी लोणी मी घरीच काढलेला आहे. आता आपण थालीपीठ बनवूया. हा एक गोळा घेतलेला आहे, तो ओ कपडा ओला करून मी त्याच्यावर थापून घेत आहे. थोडं पाणी लावायचं हाताला, मध्ये होल पाडायचं. तवा गरम झालेला आहे. तव्यावर तव्याला थोडं तेल लावूया. नंतर आपण थालीपीठ तव्यात टाकूया. हळूच कपडा काढून घ्यायचा. कडेने थोडंसं तेल सोडायचं, झाकून ठेवायचं. आता आपण पलटी करूया. आपलं हे थालीपीठ खूपच छान झालेलं आहे आणि टेस्टी पण खूप लागते. हे हे थालीपीठ खूप पौष्टिक आहे. हे लहानापासून मोठ्यांना खूप आवडणार आहे. तुम्ही अवश्य करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या नातीला तर खूपच आवडलेलं आहे हे थालीपीठ. तुम्ही पण लहान मुलांना बनवून द्या, आवडीनं खातील ते. दह्यासोबत तर खूपच छान लागते. आता आपली डिश ही छान सजलेली आहे. माझा हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.